काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? काय? मी कोणालाच घाबरत नाही आणि मराठा समाज सुद्धा माझ्या बरोबर आहे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जे आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतलं? मी घाबरणारा तर अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत 5.5-6 लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेत, परंतु OBC आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी 3 लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज 2 लाख आहे, मुस्लिम समाज 2 लाख आहे, परत उच्चभ्रू आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर. सहजच 2 लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, पत्र
शिखर बँकेत.